श्री गणेशाय नमः. श्री राम
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की, प्रभु रामचंद्र भगवान की जय, कपिवर्य महारुद्र हनुमान की जय, सद्गुरु मोतीराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की.
तुकाराम जय. श्री गणेशाय नमः. श्री रामचंद्राय नमः. अति संकटी दुर्गमी तुवा वाचविलो आम्ही, आम्हा सकळा तुझी स्वामी, बहु वाचा मी अति किती बोलू.
श्री संतांचे माथा चरणावरी साष्टांग हे करी दंडवत, गौरीपुत्र गजानन कौसल्यापुत्र रघुनंदन स्वामी जनार्दन यांच्या चरणावर साष्टांग प्रणिपात करून शांतिब्रह्म पैठणी निवासी श्री संत एकनाथ महाराज सद्गुरू जनार्दन माऊलीच्या कृपा आशीर्वादाने भगवान प्रभू रामचंद्राच्या जीवनातील चरित्रगाथा अर्थात हरिवंश पुराण रामायण, रामायणातील युद्धकांडातील चौवेचाळीसावा अध्याय, शक्तिप्रसंगातील दुसऱ्या अध्यायामध्ये कथा चालू आहे. साधू संतांच्या कृपेने दयाघन पांडुरंग परमात्म्याच्या असीम कृपा आशीर्वादाने पावन पवित्र मौज मुक्कामी बरबडी भगवान पांडुरंगाच्या हनुमंतरायाच्या दरबारामंदी भोलेनाथांच्या सानिध्यात अनेक वर्षापासून चालत असलेली साधना समस्त गावकरी मंडळीच्या सहकार्यातून ही उपासना अखंड हरिनाम सप्ताह सद्गुरू मोतीराम महाराजांचा नेम आणि त्यामध्ये दूध शर्करा योग लक्ष्मण शक्ती महोत्सवाचा कार्यक्रम आणि त्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आतापर्यंत बऱ्याच सज्जनांनी सांगण्याचं वाचण्याचं काम केलेलं आहे. श्रोते सज्जन मायबापांनी श्रवण केलेलं आहे आणि आमच्याकडे आलेली सेवा जशा पद्धतीमध्ये जमेल तशी सेवा करण्याचा प्रयत्न आहे. संवाद चाललेला आहे. सांगू लागले हनुमान, तुझ्यासारखा उपकारी आमच्यावर जगात दुसरा कोणी नाही. तुम्ही आम्ही म्हणता नवल नाही. जगद्गुरु तुकोबाराय सुद्धा म्हणले, महाराज ऐसा मारुती उपकारी आणि तुका लोळे चरणावरी. तुकोबारायासारख्या आणि मारुतरायांच्या उपकाराचं वर्णन केलेलं आहे.
आता सकळा तारचे सार, एके कपिंद्रा साचार, प्राण त्यागिता सौमित्र सर्व संहार होई.
कारण सगळ्या अर्थाचं सार काय सार आहे? सार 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 विठोबा नाम तुझे सार, मन ओनी सुळ पाणी जपतसे वारंवार. या सगळ्या कार्याचं सार आहे लक्ष्मण.
आणि जर तू नाही गेला, औषधी नाही आणल्या, लक्ष्मण वाचणार नाही. आणि लक्ष्मण जर नाही वाचला तर कोण कोण जाणार आहे लक्षपूर्वक ऐका.
न देखता लक्ष्मण राम तत्काळ सोडील प्राण, तव सवेचे सुग्रीव जाण देईल प्राण तत्वता.
लक्ष्मण गेला हे कळाल्याबरोबर जगाचा मालक राम जाणार आहे. का? ज्याचं लक्ष आणि मन एकत्रित आहे त्याच्याजवळच राम आहे. आणि लक्ष आणि मन जर एकत्रित नसल राम नाही. राम आहे म्हणून आम्ही सांगाल्या, राम आहे म्हणून आम्ही वाचाल्या, राम आहे म्हणून तुम्ही ऐकाल्या. आणि राम नसल्यावर आपलं कामच नाही, मंडपा सुद्धा कोणी ठेवून आपल्याला. राम जाणार आहे. राम गेला की बिभीषण, सुग्रीव, अंगद, नळ, नीळ असे सगळे कोण कोण?
राम सुग्रीवा पाठी बिभीषण राहो सृष्टी, एरा वानरा काय गोष्टी सकळ सृष्टी आकांत.
जगाचा मालक राम गेल्याच्या नंतर कोण राहणार आहे? जग कुणामुळे चालले? कर्तुमा कर्तुमा अन्यथा कर्तुमा शक्ती माझ्या भगवान श्रीरामामध्ये आहे. किती शक्ती? म्या बोलविल्या वेदू बोले, म्या चालविल्या सूर्य चाले, म्या हलविल्या प्राणू हले, जो जगाते चाळीता. पर्वती वैशाखानं सांडावी, समुद्रे रेखा नोलंडावी, भूते प्रतवी वावी ही आज्ञा माझी. वृक्षाची पाने हालेजाची सत्ता, एवढा सत्ताधीश परमात्मा आहे म्हणून तुम्ही आम्ही आहेत. आणि तो जर जगाचा राम गेला तर जगात कोणी शिल्लक राहणार नाही.
एकतांची सीता सुंदर न लावता निशम मात्र, सवेग त्यागील शरीर अनर्थ थोर होईल.
ऐकताची सीता सुंदर. सीता कुठं आहे? त्या अशोक वनिके माझारी अडकली सीता सुंदरी. त्या सीता मातेच्या कानावर आवाज गेलाय कशाचा? राम गेला. एका क्षणात सीता प्राणाचा त्याग करणार आहे. महाराज जिकडं तिकडं या सृष्टीमध्ये आकांत होणार आहे असं नाथरायचं म्हणणं आहे.
भरत शत्रुघ्न एकता प्राण सांडितील सर्वता, एकतांची तिघी माता प्राण तत्वदान नाकृती.
राजाचा, पत्नीचा, आई वडिलांचा त्याग करून राज्य असून अंगावर वल्कले धारण केलेली जटा वडाच्या दुधाने ओळले आहेत, भावाच्या पायातल्या खडावा त्याला पादुका म्हणते. काय निर्धार असल? वनवास रामाला नाही, वनवास भरताला आहे, वनवास लक्ष्मणाला आहे. भावाच्या पादुका डोक्यावर घेऊन गावाच्या शिवच्या बाहेर नंदीग्रामामध्ये बसलेला भरत प्राणाचा त्याग करणारे, शत्रुघ्न भोवतालून राजाचा सांभाळ करतोय, तेही नाही नाही ऐकताची तिघी माता कैकई, कौशल्या, सुमित्रा.
जिनं जन्म दिलाय ती तर जगणार नाही, पण जिनं वनवासाला वाट लावलं ती सुद्धा वाचणार नाही, असं नाथांचं म्हणणं आहे.
आकांत होईल अयोध्यासी, आकांत सकळ लोकांशी, आकांत देवदासी, सकळ सृष्टीशी आकांत.
देवामध्ये, दानवामध्ये, मानवामध्ये, नोहे नोहे या सृष्टीमध्ये मुंगीपासून ब्रह्मलोकापर्यंत आकांत होणार आहे. आणि आकांत झाला म्हणजे कोणी जगणार नाही, सगळे मृत्युमुखी पडणार आहेत. याचं कारण काय? सकळ अर्थाचे सार. कोण म्हणाले? मारुतरायाला औषधी आणण्याच्या तयारीत जात असताना काळजीपूर्वक सांगू लागले, एवढ्या कार्याचा नाश होणार आहे, पण कुणामुळं? जर लक्ष्मण गेला तर, तुम्ही औषधी नाही आणायला गेला तर, जर तरची वाशी आहे, आणि जर तुम्ही जाऊन औषधी आणल्या तर काहीच होणार नाही.
बांधवडी सोडील कोण, वधील कोण रावण, देव कार्य साधे पूर्ण, एवढे विघ्न मांडेल.
किती काम आहे आपल्या पुढ पाठीमाग महाराज, पुढेही बहुत करणे आहे. तेहतीस कोटी देवांची बांधवडी सोडायची आहे, राम राजाची गुढी उभारायची आहे, आणि दिलेलं वचन देवलोकांचं. काय वचन आहे? माझ्या प्रभूनं वचन दिलेलं आहे, बिभीषणा तुला लंकेचा राजा धर करीन आणि सुग्रीवाला किष्किंधेचं राज्य देईल. मग एवढं प्रभू प्रभूचं वचन पूर्ण कोण करणार आहे?
या लागी गा कपिनंदना, वीर शूर शत्रुघ्ना, औषधी सर्वज्ञ औषधी आणोनी लक्ष्मणा, जीव दोना होई जाता.
सर्वज्ञ हे वीर आहेस, सूर आहेस आणि धीर आहेस. सूर आणि धीर स्वामी काजे तू वीर. वीर व अवस्था नाथरायण वर्णन केली. वीर कुठं कळते? चुली पुढे अशी काठी फिरली ना नाही. भारत पाकिस्तानच्या सीमेवर ज्यांनी हातामध्ये तलवार, हातामध्ये बंदूक आहे, नोये नोये समोरच्या वीरांची गोळी आपल्या छातीवर घेण्यासाठी छाती पसरून उभा राहिलेला आहे, त्याचं नाव वीर. वीर कळते रणात महाराज, साधू कळते मरणात, आणि पतिव्रता कळते सरणात. मालक गेले आवाज कानावर आल्याबरोबर अभ्यंगस केसा डोक्यासहित स्नान करून नववस्त्र परिधान करून हळदी कुंकवाचा टिलक लेती आणि पती संग सती निघती. ती कधी कळती? आणि आपल्या कलियुगात सती निघाली. लोक म्हणले आता कलियुगात कुठं काय होतं का? बाबा महाराज, पंढरपूरमध्ये वाळवंटा ज्याची समाधी आहे ते देगलूरकर महाराज, आणि त्यांच्या पत्नी महाराज गेले म्हणल्याबरोबर त्यांच्या पत्नीचं नाव आहे गिरजाबाई. गिरजाबाईने आपला प्राण त्याग केला आणि मालकासंगच उडी मारली. तिला म्हणायचं पतिव्रता. पतिव्रता सरणात कळते, साधू मरणात कळते. मारुती महाराज दस्तापूरकरांनी आषाढ शुद्ध द्वादशीच्या दिवशी सकाळी आपला देह ठेवला. श्री संत कोंडजी बापू महाराजांनी सांगितलं, मी पुढच्या गुरुवारी जाणार आहे. संत मरणात कळते आणि वीर रणात कळते. हनुमान तू वीर आहेस, पंचानन आहेस, धीर आहेस, म्हणून तुझ्या पाया पडतो.
इतके बोलता अंगद वीर सकळ वानरांचा भार, एकूण या श्री रामचंद्र काय उत्तर बोलत.
अंगद इव राजा जो का अति बोलोनी नेटका, तोही विनवी तसे देका कपी नायका आदरे. अंगद युवराजांनी प्रार्थना केली, बऱ्याच वानराने केली आणि सर्वांचं ऐकल्याच्या नंतर वानर तटस्थ झाले. आता जगाचा मालक भगवान श्री रामचंद्र हनुमंतरायाला बोलू लागले. काय म्हणतात ऐका पुढे.
कपी कुळ पंचानना एके हनुमंता सर्वज्ञा, भात भिक्षेची या दाना या लागी शरण जाण तू झालो.
जगाचा मालक कधी भिकारी झाला का हो? पण आज हनुमंतरायाच्या पुढे भगवान प्रभू रामचंद्र काय म्हणते? ऐक हनुमंता सर्वज्ञ, अरे मी तुझ्या पुढे आज भीक मागायला आलो. भीक कशाची? भातृभिक्षेची या लागी जाणार. भातृ म्हणजे भाऊ, आणि भावाची भीक मागण्यासाठी मी दारात उभा राहिलो. कसा उभा राहिलो? ठाकलोशे द्वारी उभा व्याचक भिकारी, मज भीक काही देवा आणि प्रेम भातुके तुकोबारायांनी म्हणावं. पण हा जगाचा मालक, जगात शक्ती ज्याच्याकडे चहुवेदी जाण शाही शास्त्री, कारण अठराही पुराण त्या भगवंताच्या सत्तेनं चालतील. तो भगवान दीन झालेला आहे, दिनाचा बाणा घेतलेला आहे, दिनाचं पांघरून अंगावर घेतलेलं आहे आणि दारात उभा राहिलेला आहे महाराज. खालून हात पसरीत आहे असे ते भिकारी, आणि वरून देते तू दाता आहे. आज तू दाता आहेस आणि मी भीक मागतो ते माझ्या भावाच्या जीवदानाची.
लक्ष्मणाचे जीवदान तुझ भिक्षा मागो आलो जाण, सर्वता परामुख न होणे बंदी जीवदाना मज देई.
पराड विनमुख न होणे, आपल्या दारात आलेला अतिथी आपला देव आहे. मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य देव भव, अतिथी देव भव. अतिथी कुणाला म्हणायचं बाबुरावजी महाराज? अतिथी कुणाला म्हणायचं? अचानक तिथीला येते त्याचं नाव अतिथी. आता फोन लावून मी आलो, मग नाव द्या मला, ह्या द्या बसवा, पत्रिका तुमची मला आली, मी आम्ही अतिथी नाही.
आणि वारकरी कोणाला म्हणायचं? कुठल्याच वाराचा विचार करीत नाही, वारी पंढरपूरची पडू देत नाही, त्याचं नाव वारकरी. अतिथी दारात आल्याच्या नंतर शेरभर द्यायचे तर अस्थिर द्या, अस्थिराचं पावशेर द्या, पावशेर नाही जमलं तर पसाभर द्या परातीत ठेवून. पण काय तुला रोग आलाय का, गबूच गबू दिसालास, पाचशे रुपये देऊन कोणी मोळ्या उचलाय माणूस भेटणार, काम केलं तर जमणार काय? असं जर म्हणलं महाराज दान देऊन अधोगतीला जावं लागते. मी म्हणत नाही, माझी भाषा नाही, माऊली म्हणले विणमुख गेली अतिथी नेईल सकळ सुकृताची संपत्ती. ते तर विनमुख जाते, पण आपल्या पाठीमागच आई वडिलाचं पुण्य, आपलं पुण्य सुकृत नावाचं आहे ना, सगळ्याला सगळं घेऊन जाते. म्हणून भगवान रामचंद्र म्हणू लागले, हनुमंता मला भिक्षा देत असताना तू इनमुख वापस होऊ नको.
वनी एकला एक अनाथ लक्ष्मीने विना झालो येत, आम्हा जीवदाता कपिनाथ तुवा सनात करावे.
मी अनाथ आहे. अनाथ कुणाला म्हणते? ज्याला कोणीच नाही. आणि मग ते अनाथाचा दाता माझा कोण आहे? आंधळ्या पांगळ्याचा एक विठोबा दाता, प्रसवला विश्वतोची सर्व होय जाणता. महाराज दाता तो आहे. आणि ज्याला कोणीच नाही, महाराज म्हणले ज्याला कोणीच नाही ना, ज्याशी नाही पंख पाय तेने करावे ते काय, शुद्ध भाव धरोनिया पंढरपुराशी जावे, इच्छेले ते फळ देतो त्याशी नवलाव काय. तुम्ही इच्छा करावी त्यांनी द्यावं. मी आज माझ्या भावाला सोडल्याच्या नंतर अनाथ झालो, मला कोणीच नाहीये, मी वनवासात दीन आहे.
वाचली या लक्ष्मण आम्ही बंधू चौघे जण, पाचवा हनुमंत आपण निश्चय जाण भाक माझी.
भगवान प्रभू रामचंद्र आपल्या मुखानं म्हणू लागले, आम्ही बंधू चौघे जण. भाऊ किती येत? राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न. पण हनुमान तू जर आज माझ्या भावाला वाचवलंस, औषधी आणल्यात, तर तू आमचा पाचवा भाऊ होशील. होशील का? होताच. ज्या वेळेस रंगीच्या हाताने पुत्र कामेष्टी नावाचा यज्ञ केला आणि यज्ञाच्या द्वारा प्रसाद पात्र प्राप्त झालं, गुरु वशिष्ठाच्या हाताने त्याचे काय केले? तीन भाग केले, तीन, आणि तिन्ही राण्याला दिले गुरु महाराजांच्या हाताने. पण महाराज तिथं विघ्न आलं, मी मोठी असताना मला कसं दिलं नाही? आणि मोठेपणातच माणसं गेले. आज लहानीला दिलं, मला का दिलं नाही? त्याच्यामध्ये तेवढ्या चान्स लागला, घारीनं पिंड झडकीला, पिंड घारीने झडपिला, अंजानीने तो शिवीला. अंजानीच्या तपासाठी महारुद्र आले. दोन भाग राहिले, दोन, दोन्हीचे चार केले, तिघीला दिले.
हे अर्ध्या अर्ध्या पिंडाचे चौघ, पूर्ण पिंडाचा पठ्य आहे. वज्रदेही ऐसा प्रतापी गण सकळ भक्तांचे भूषण. अगोदरच ते त्यांचा भाऊ आहे. या अस्वल माकड वानराला सूर्यांच्या नावाच्या रणभूमीवर माहीत व्हावं म्हणून भगवान म्हणू लागले, आम्ही चौघ आहेत, तू आमचा पाचवा. मी म्हणलं मन नको र, ते आधीच पाचवा भाऊ आहे.
पाच मिळता एके ठाई, रणयुद्धाचा पाडकाई, रावणांचे भय नाही ठाई ठाई निमेल.
पाच आता काय आहेत महाराज? पाच ज्ञानेंद्रिय, पाच कर्म इंद्रिय, पाच प्राण आहेत, पंच प्राण आहेत. यान अपान उदान समान प्राण, ही पंच प्राण आहेत. तशा चार वाण्या आहेत, चार खाण्या आहेत. जारज अंडज उद्बीज श्वेतबीज या खाण्या आहेत. वाण्या परा पछंती मध्यमा वैखरी, या चार वाण्या आहेत, चार खाण्या आहेत. आणि पंचमहाभूत येत जे ब्रह्मांडामध्ये आहे ते या पिंडामध्ये या पंचभूताचा मेळ एकत्रित आहे. एक जर नसल तर एक तत्व कामाला येत नाही, पाची एकत्रित लागते. तर या नावाचा वायू गेला तर प्राण काम करू शकत नाही, प्राण नावाचा वारा गेला तर उदान नावाचा काम करू शकत नाही. पंचप्राण एकत्रित आल्याशिवाय या शरीरामध्ये प्राण नावाचा वायू काम करू शकत नाही.
हेची नवल सांगू काय, पाचवी एक झाले हो पाहे, साधू संख्ये महत्व कार्य सहज नावे सांगेन.
सहज अन्वय सांगेल. पंचमहाभूत येत. पहिलं भूत आहे पृथ्वी नावाचं. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि ते सूर्य. या पाच तत्वापासून नरदेह आणिला पाचाचा उसना आणि एका जनार्दनी जाये साधू दर्शना. वाऱ्याचं तत्व निघून गेलं तर आपलं वारं बंद होते. वाऱ्याच्या तत्वावर आपण एकवीस हजार सहाशे नव्याण्णव वेळेस आत आणि बाहेर वारा चालते म्हणून आपण जगतो. वाऱ्याचं तत्व आहे. सूर्याचं तत्व आहे तोपर्यंत आपल्या डोळ्यानं दिसते. सूर्या सूर्याचं अस्तित्व काढून घेतलं तर आपला काच बिंदू किंवा मोती बिंदू झालाय म्हणून डोळ्याचं ऑपरेशन करावं लागते, तरी ओरिजिनल नजर येत नाही. सूर्याचं अस्तित्व गेलं, वाऱ्याचं अस्तित्व गेलं, पाण्याचं अस्तित्व आहे. पाण्यापासून लाळ आहे, शंभूळ आहे, महाराज घाम आहे. पाच तत्व आहेत पाण्याची. आपली लाळ सारखी राहिली तर आपल्याला तहान लागणार, आणि लाळ कमी झाली की नळ वडायला सुरुवात करते. आडजिबीच्या नाग पाठीमागे पडजीब आहे, आणि ती जर इच्छा टेकली तुम्हाला बोलू सुद्धा देना, खोकला येते. नाथ महाराज म्हणले, नाथा घरची उलटी खून, पाण्याला लागली ताण, टँक खाली पाईपलाईन वरी.
वळचणीचं पाणी आड्याला गेलं. नाथ महाराजांची खूण नाही, हे पाण्याचं तत्व आहे. पाण्यानं पाण्याचं तत्व काढून घेतलं की महाराज आपण कोरडे पडतो. चला तीन तत्व झाले. आज चौथं तत्व आहे सूर्याचं. सूर्याचं तेज आहे म्हणून आपल्या अंगावर बघा, नाही स्नान केलं तरी तेज किती दिसते. आणि त्याचं तेज त्यानं काढून घेतलं माणसामध्ये काही नाही, अवस्था चेक बदलली, चेहऱ्यावर तेज राहिले नाही, काळा ठिक्कर चेहरा पडलाय. याला का म्हणून ते तेज काढून घेतली, तेज नावाची दैवत आहे महाराज. आप तेज आणि आकाशाची पोकळीची दानंद हृदय कलोळी. पाचवं भूत आहे आकाश नावाचं. चिद आकाश, मद आकाश, ब्रह्म आकाश, हृदय आकाश. आपल्या हृदयातला आकाश जोपर्यंत व्यवस्थित आहे तोपर्यंत आपण जेवढं तुम्ही काही बी खा तुम्हाला सहन होते. आकाशाची दैवत अंश त्याने जर काढला तर तुम्हाला एक चमचा दूध सुद्धा जाणं शक्य नाही. असे पाच तत्व आहे. या पाचही तत्वाचा एकत्रित करणं असेल तर कुठलंही कार्य तर होतेच, पण शरीर सुद्धा चालू शकते असं नाथरायचं म्हणणं आहे.
होता पाचांचा एक मेळा, विरे पाचा भूताचा सागा गोळा, पाचा इंद्रियाचा पाळा, एक विळा भस्म होय.
रे पंचमहाभूताचा मेळ आहे, एका विना एक काम नाही. पाच इंद्रियाचा पाळा, पाच इंद्रिय आपले व्यवस्थित आहेत. जोपर्यंत इंद्रिय व्यवस्थित आहे तोपर्यंत आपण कुठलंही काम करू शकतो. थोडीशी कंबर जर गळून आली, कवा जोडी उठती की माय कंबर गळून गेली. चालता चालता जर वामन दैवतेनं जर असं आपलं अस्तित्व कमी केलं, एकदा पाय लांब एकदा जवळ, आणि चालते वेळेस मग असं चालते. मला नीट चला की कुठं चला, आता कंबर बी गेली, गुडघे बी गेले, बसाय गेलं तर कळ लागाली. कथेची सामुग्री देह अवसानावरी, नको जाऊ देऊ भंगा, गात्रे माझी पांडुरंगा. शरीर संपत्ती सगळ्यात मोठी संपत्ती आहे आणि याला माणसाने जपलं पाहिजे. शरीर संपत्ती शिल्लक नसल तर तुम्ही घरातली संपत्ती किती कमवा तिला किंमत नाही.
ऐका, यानंतरचे वाचक बापूराव महाराज सारंगीकर.
ते पाचा विषयांची विषय स्थिती, एक एक निशम साधी भस्म होती, विषय शोभित चित्ती, जे पाचही मिळता एकत्र.
पाच इंद्रिय पाच प्राण सांगले तसे पाच विषय आहेत. कोणते विषय आहेत महाराज? रस, रूप, गंध, शब्द आणि स्पर्श. एका एका विषयामध्ये एक एक प्राणी गेलाय. एका एका विषयामध्ये एक एक प्राणी गेलाय. पहिला विषय रस नावाचा. रस विषयामध्ये आमिष कवळू पाय आशा, गळगिळी मासा, फुटोनिया घसा, मरण पावे. रस रूप, रूपाचा अभिमान आहे पतंगाला. मी म्हणलं माणसालाच आहे का की घडी घडी मंदिराकडे यायचं असलं तरी आरशात पाहून यायचं, गेल्या सुद्धा आरशात बस बघूनच घरा जायचं. कसा चेहरा झालाय आपण पाहताची नवल नाही. पतंग नावाच्या किड्याला अभिमान आला आणि त्यानं अग्नीमध्ये उडी मारली. का? त्याला देखवलं नाही, माझ्यापेक्षा माझ्यापेक्षा ते दिसायला पतंग अग्नी पतंग आलिंगन तेथे त्याशी अचूक मरण.
चला बापूराव सारंगीकर हे वाचक राहतील.
महाराज दिप्या संघ पतंग गेला. कोणता विषय? रूप नावाचा. रस रूप गंध, गंध नावाचा विषय तिसरा. गंध नावाचा विषय सेवन करण्यासाठी सकाळी सूर्योदयाच्या वेळेस कमळाचं फुल.